नमस्कार, मी अंजली, purnabrahma किचनमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. सध्या हिवाळ्याचे दिवस आहेत, तर शरीराला गरम अशी बाजरीची भाकरी आज आपण बनवणार आहोत, तीही वेगवेगळ्या दोन पद्धतीने. बाजरीच्या भाकरीची रिक्वेस्ट केली होती मनीष पोहनेकर आणि तुषार राशीकरण यांनी. चला तर मग बनवूयात बाजरीची भाकरी. त्यासाठी इथे मी एक कप बाजरीचं पीठ घेतलेलं आहे आणि अजून अर्धा कप पीठ मी भाकरी करतेवेळी लावण्यासाठी घेतलेलं आहे. तर हे एका प्लेटात काढून घेऊ. आता परातीत घेतलेल्या पिठामध्ये मधोमध गोल करून त्यामध्ये हातानेच पाणी टाकून घ्यायचं आहे. पाणी टाकतेवेळी ते हळूहळू टाकायचं आहे, एकदम टाकायचं नाही, कारण त्यामुळे पाणी आपल्या पिठामध्ये जास्ती होईल आणि मग भाकरी येणार नाही. सध्या कोरड्या पिठामध्ये पाणी टाकत टाकत हे कोरडं पीठ एकत्र करून घ्यायचं आहे. म्हणजे हे पीठ व्यवस्थित ओलं करून त्याचा एकत्रित गोळा बनवता येईल इतकंच हे भिजवून घ्यायचं आहे. कोणतीही भाकरी करतेवेळी आपण त्याचं पीठ एकदम पूर्णपणे मळून घेत नाही, तर प्रत्येक भाकरी करतेवेळी त्याचं पीठ मळून घ्यावं लागतं. त्यामुळे भाकरीचं पीठ सैल पडत नाही आणि आपली भाकरी तुटायची शक्यता कमी होते. आता आपल्या भाकरीचं पीठ एकत्र करून अर्धवट मळून झालेलं आहे. तर यातील एक भाकरी होईल इतका गोळा आपण बाजूला करून उरलेलं पीठ एका प्लेटमध्ये ठेवून देणार आहोत. आणि आता ह्या भाकरीच्या गोळ्याला आपण व्यवस्थित मळून घेणार आहोत. कोणतीही भाकरी करतेवेळी आपण त्याला थोडं थोडं पाणी लावत लावत ते मनगटाच्या बाजूच्या तळहाताच्या साहाय्याने आपण रगडत रगडत मळतो. आता आपलं पीठ मळून झालेलं आहे. हे थोडंसं जास्ती आहे, तर एका भाकरीपुरतं पीठ आपण बाजूला काढून घेणार आहोत आणि त्याचा गोल गोळा बनवून डाव्या हातात धरून उजव्या हाताच्या तर्जनीने त्याच्या कडा दाबत दाबत तो गोळा थोडासा पसरवून घ्यायचा आहे आणि याचा मध्यभाग थोडासा उंच करून घ्यायचा आहे. त्यामुळे आपली भाकरी मधातून तुटणार नाही किंवा पातळ होणार नाही. आता परातीच्या मधोमध भाकरीचा गोळा जेवढा आहे तेवढंच कोरडं पीठ टाकून घ्यायचं आहे आणि त्यावर गोळा ठेवून भाकर हळूहळू थापून घ्यायची आहे. दोन्ही हाताला थोडंसं कोरडं पीठ लावून आपण भाकरी उजव्या हाताने थापायची आहे. भाकरीला गोल फिरवत फिरवत थापून घ्यायची. ती जोपर्यंत तळहाता एवढी होत नाही तोपर्यंत एका हातानेच भाकरी थापून घ्यायची. उजव्या हाताने भाकरी थापत असताना डाव्या हाताच्या करंगळीने भाकरीच्या कडा हळूहळू दाबून घ्यायच्या, म्हणजे त्यामुळे आपल्या बा भाकरीला ज्या क्रॅक्स पडतील त्या कमी होतील आणि भाकरीचा आकार पण गोल येईल. आता आपली भाकरी बऱ्यापैकी थापून झालेली आहे. भाकरीची साईज तळहातापेक्षा मोठी झालेली आहे, तर यापुढे आपण भाकरी दोन हाताने थापून घेणार आहोत.
आता यावर आपण थोडेसे तीळ टाकून भाकरी दोन हातांनी थापून घेणार आहोत, जेणेकरून आपले तीळ जे आहेत ते भाकरीला व्यवस्थित चिकटून बसतील. ही पहा, एकदम गोल गरगरीत भाकरी आपली थापून तयार आहे. तर आता आपण याला भाजून घेऊ. यासाठी इथे मी लोखंडाचा तवा वापरला आहे. तुम्हाला जर नॉनस्टिक किंवा ॲल्युमिनियमचा तवा वापरायचा असेल तर वापरू शकता. भाकरी एका हाताने किंवा दोन हाताने तव्यावर टाकायची. ज्या साईडला आपण तीळ लावलेले आहेत ती साईड खाली तव्यावर गेली पाहिजे आणि पीठ लावलेली, कोरडं पीठ लावलेली बाजू वरती आली पाहिजे. आता हातावर थोडं थोडं पाणी घेऊन आपण भाकरीवरून फिरवून घेणार आहोत. आपला तवा चांगला तापलेला आहे आणि गॅसची फ्लेम एकदम कमी आहे. आणि भाकरीवरचं पाणी थोडंसं सुकल्यानंतर आता आपण भाकरीला उलटून घेणार आहोत. आणि भाकरी उलटल्यानंतर लगेच गॅसची फ्लेम आपण हाय करणार आहोत, त्यामुळे आपली भाकरी एकदम चांगली भाजली जाईल. भाकरीची जी पाणी लावलेली बाजू आहे ती आपण एकच वेळ वेळेस व्यवस्थित भाजून घेणार आहोत. कोणत्याही प्रकारची भाकरी आपण केली असेल तर त्याची पाणी लावलेली बाजू ही फक्त एक वेळेसच पूर्णपणे भाजून घेतात. ज्या साईडने भाकरी भाजली गेली नाही ती साईड त्याच्या एकदम मधोमध ठेवून त्यावर थोडासा दाब देऊन आपण भाकरी एकदम व्यवस्थित भाजून घेणार आहोत. आता आपल्या भाकरीच्या पाणी लावलेली बाजू पूर्णपणे भाजून झालेली आहे. तर आता आपण तवा बाजूला काढून डायरेक्ट फ्लेमवर आपण भाकरी भाजून घेणार आहोत. गॅसची फ्लेम एकदम हाय करायची आहे आणि भाकरी सर्व बाजूने एकसारखी भाजून घ्यायची आहे. ही पहा, आपली भाकरी इथे सर्व बाजूने एकसारखी भाजून झालेली आहे. ही एकदम छान कडक झालेली आहे आणि एकदम पातळ पण आहे. कोणतीही भाकरी कडकच राहण्यासाठी ती दुरडीमध्ये किंवा कोणत्याही भांड्यात उभी करून ठेवावी. आता आपण दुसऱ्या पद्धतीने पोळपाटावर भाकरी बनवणार आहोत, म्हणजे लाटून भाकरी बनवणार आहोत. आपण पहिली भाकरी करतेवेळी जसं पीठ मळून गोळा तयार केला होता तसाच गोळा आपण इथे तयार करून घेणार आहोत. टीप नंबर एक, भाकरीच्या गोळ्याच्या कडा तर्जनीने दाबल्यामुळे भाकरीच्या कडाला क्रॅक्स जात नाही. टीप नंबर दोन, भाकरीच्या गोळ्याचा मध्यभाग उंच केल्यामुळे भाकरीचा मध्यभाग पातळ होत नाही किंवा भाकरी तुटत नाही. इथे मी भाकरी लाटण्यासाठी एक पॉलिस्टरचा कापड यूज केलेला आहे. तर आता भाकरी लाटतेवेळी आपण खाली कोरडं पीठ टाकून त्यावर भाकरीचा गोळा ठेवून अगोदर भाकरी मध्यभागात थोडीशी लाटून घेणार आहोत आणि नंतर आपण भाकरी फक्त कडेकडेने लाटणार आहोत, त्यामुळे आपली भाकरी मध्यभागी पातळ होणार नाही. तुम्हाला जर मी बनवलेल्या रेसिपीज आवडत असतील तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि मी अपलोड केलेल्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येत नसतील तर तुम्ही बेल आयकॉनवर क्लिक करा. आपण इथे भाकरी लाटण्यासाठी कापडाचा यूज केल्यामुळे आपली भाकरी सरकायला खूप मदत होते.
जेवढी पातळ भाकरी आपण थापून बनवू शकतो तेवढीच पातळ भाकरी आपण लाटल्यानंतरही बनवता येते. बाजरीच्या भाकरीला जर तुम्हाला तीळ लावायचे असतील तर लावू शकता. मी इथे ह्या भाकरीला तीळ लावत नाही. ट्रिक नंबर वन, बहुतेक वेळी भाकरी तव्यावर टाकताना मोडते, त्यामुळे आपण इथे कापडासहितच भाकरी तव्यावर टाकणार आहोत आणि नंतर कापड काढून घेणार आहोत. त्यामुळे तव्यावर भाकरी व्यवस्थित टाकली जाईल. टिप नंबर तीन, बाजरीच्या भाकरीला आपण जे पाणी वरून कोरड्या पिठावर लावतो ते खूप कमी लागतं. ज्वारीच्या भाकरीला यापेक्षा थोडंसं जास्ती पाणी लागतं. ही पण भाकरी आपण अगोदरच्या भाकरीसारखीच भाजून घेऊ. बाजरीची भाकरी ही एकदम पातळ बनवली जाते आणि ती कडक कडक खायला छान लागते. आणि उरलेल्या सर्व भाकरी अशाच पद्धतीने करून घेऊ. इथे आपल्या बाजरीच्या सर्व भाकरी एकदम कडक कडक आणि पातळ पातळ अशा बाजरीच्या भाकरी तयार आहेत. ही पहा आपली बाजरीची भाकरी किती पातळ झालेली आहे. मी मी तुम्हाला जवळून एक भाकरी दाखवते. यातीलच एक भाकरी मी तुम्हाला मोडून दाखवते. बघा किती कडक झालेली आहे आपली भाकरी. तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंटद्वारे नक्की कळवा. धन्यवाद.